तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आणि आजचा वार आहे शुक्रवार. आज प्रांजल काय शाळेत वगैरे गेली नाही. प्रांजल प्रिशा पण नाही गेली. प्रिशा तर नाही जात, पण प्रांजल नाही गेली. तर आताच का फ्लावरची भाजी करायची. फ्लावर हे करून ठेवलेत आणि प्रिशाला करायचे शेंगदाण्याचे लाडू. पण दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओच नाही पोस्ट करत आहे, कारण की हेच नाही. हे बघ, माझं स्टँडचं तर काही उपयोग नाही होत, तर त्याला स्टँड लावते. तर मी आता हे केले, मोबाईल स्टँडला लावलाय. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची, तर तुम्हाला तर माहिती, म्हणजे मी कसं सांगू, मला काही कळतच नाही. माझ्या हातून एवढं मोठं म्हणजे काय घडलं, पापच घडलं म्हणा, मला असं म्हणावं लागेल. कारण मला असं मुक्या जनावरांना मारायला अजी मारायला नाही बरं का, पण असं त्रास झालेला मला अजिबात आवडत नाही. तर झाला विषय असं, तुम्हाला सांगते. तर का आता हे करायची फ्लावरची भाजी आणि शेंगदाण्याची हे करायला गेलं, शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. तर शेंगदाणे भाजून ठेवले. तर हे टेन्शनच्या नादात का करपले माझ्याकडून थोडेसे. तर म्हटलं हे करपलेले शेंगदाण्याचे एवढे नाही करपले, थोडेसेच करपले, पण नको लाडू खायचे, पुरीना खायचे म्हटल्यावर जरा थोडेसे जळकटलेलेच लागतील ना. तर मी परत शेंगदाणे दुसरे भाजायला ठेवले त्याच्यात कढईमध्ये. तर आपली कढई आहे दुसरीवाली नवीन घेतलेली, तुम्हाला माहिती. आता परत ठेवले, लक्षच लागणार माझं त्याच्यात, मला यायला लागले टेन्शन. असं माझं कधी कधी काय होत नाही. तर कमी याच्यावर परत भाजते एकदा. तर लाडूची तयारी करायची. तर फ्लावरचे अजून लय काम पडलंय मला. आज पोरी शाळेत गेले नाही, आज मी उशिरा उठले, कारण आता येते संध्याकाळचं पाणी इथं. त्याच्यामुळे मी काय करते, संध्याकाळचं पाणी भरते आणि सकाळी थोडंसं उशिरा उठते आणि मग शाळा पण उशिरा असते ना. तर झाला असा विषय, तो मला माहिती कबूतर येते ते खिडकीमध्ये, मी त्यांना जेवायला वगैरे देत असते आणि त्यांना शेंगदाणे, कबुतरांना शेंगदाणे प्रचंड आवडतात. शेंगदाणे म्हणजे हे करत होते, भाजत होते, त्यांना सुगंध आला असेल शेंगदाण्याचा. तर लगेच आले दोन चार कबूतर खिडकीत येऊन बसले की काहीतरी आता होतंय बघा. आपण म्हणतो एखादा पदार्थ केला सुगंध दरवळतो, तसं त्यांना शेंगदाणे खूप आवडतात, मला माहिती आहे. त्याचा एकदम असं नाही का आवडधोबड शेंगदाण्याचं कूट केलं ना, ते आवडीने खाते. त्यांना वास आला, ते लगेच आले. आणि नेमकं त्या खिडकीमध्ये ना पॅड होता, प्रांजलच्या शाळेचा पॅड होता तिथं ठेवलेला पॅड होता. आणि ते पॅड माझ्याकडनं चुकूनच खाली पडला आणि नेमकं तिथं पिल्लं होते त्याचे आणि ते पडलं. आणि एक पिल्लू कसं मला मला थोडा वेळ खाली बघवलंच नाही, कारण मला बघ म्हणजे नाही का ते बघणं माझ्यासाठी खूप मुश्किल होतं. आणि मी तरी कसं डोळे झाकत बघितलं तर एक छोटंसं पिल्लू किंचित एवढंच अडकलं होतं आणि हे झालं. तुम्हाला व्हिडिओ दाखवते, याच्या पुढं मी व्हिडिओ केलेला आहे ते. तर त्यांची म्हणजे घाण येते एक जागा थोडीशी, तर ते ते पिल्लं होतं आणि एकाचं पंख का काय झालं का हाताने अख्खं पंख केलं तर काय माहिती, पंखाला लागलं का काय काय माहीत नाही. पहिलं जेव्हा त्यांना बाळ झालं होतं, जेव्हा पिल्लं झाले होते, त्यांनी ते पिल्लं मारून टाकले होते, चोचीने मारले होते. पहिले जेव्हा झाले ना सहा महिन्यापूर्वी, तर त्यांनी ते चोचीने मारले होते. कारण काय असं रूल असं जसं म्हणतात ना, मांजर पहिलं पिल्लू खाते, तसं त्यांचं पहिलं बाळ झाल्यानंतर काहीतरी मारायची प्रथा असेल का नाही माहीत नाही, पण ते चोचीने त्यांनी मारलं होतं आणि तिथंच ते पडलं होतं. आता आपण कसं ते खाली लांबपर्यंत आहे ना, म्हणून काय जाता येत नाही आणि आपल्याला काय करता येत नाही. तर त्या काय आता माझ्या म्हणजे चुकून पॅड पडलाय. तर आता मला ना लय कसं तरी व्हायला लागलं, ध असं काळजात नाही का, आपण एवढं जीव लावतो. आणि तसं पण हे मला ओरडतात, म्हणतात ते कबुतरांपासून आता कुठेतरी मुंबईला कुठेतरी लय कबुतर झाले होते, त्यांचं ना सगळं बंद केले खाणं पिणं, जे टायक टाकायचे ना कोर्टाने हे दिलं तर काय म्हणतात माहीत नाही. ते कबूतर हे दिले ते म्हणतात नको आत किचनच्या ह्याच्यात असं तसं. आणि मला भरपूर साऱ्या कमेंट पण यायच्या कबुतरांना नको देत जाऊ. पण त्या ते बाळांना आता <laughs> मला तर लय टेन्शन यायला लागले. तरी एकदा बघते कसं काय आहे. बघ दाखवते तुम्हाला. व्यवस्थित आहे, पण एक आहे ते अजून पॅड खाली एवढं एवढं आहे अजून बसलंय, तरी मला एवढं कसं तरी वाटलं नाही का, माझ्या हातून काही पाप घडले नाही का. म्हणजे कबूतर मेलेलं काय नाही वाटत, पण त्यांचे बाळ पिल्ल मेल्यावरती किती वाईट, म्हणजे एक आईच नाही का, त्यांचं जीव लगेच कासबीस व्हायला लागले, त्यांना बोलता येईना काय होतं, अरे काय झाले अचानक. तर खरंच मला लय कसं तरी वाटलं. माझं मन, मला एक तर प्राण्यांविषयी लय जीव आहे, मला लय प्राणी म्हणजे मला त्यांच्याविषयी थोडं जरी व्हिडिओ जरी बघितलं त्यांना काही त्रास झालेला असेल तर मला लगेच रडायला येतं, ऊर भरून येतं माझं. मला प्राण्यांविषयी लय म्हणजे प्रेम आहे पहिल्यापासूनच, अट्रॅक्शन एक प्रकारे प्राण्यांविषयी. आता कधी कधी ते व्हिडिओ येतात बघा, कुत्रे पण, आता कुत्र्यांवर भरोसा नाही राहिला. आता मला भाऊने एक व्हिडिओ पाठवलेला की कुत्र्याने एका दोन वर्षाच्या पोराला तोंडात धरून उचलून नेलं. काल आलता बघा इंस्टाग्रामवर होता व्हिडिओ तो. आता आलं बघा ते कबूतर आले, दिसत असेल खिडकीत हल्ल्याला दिसलं का, हल्ल्याला दिसत असेल. त्यांना शेंगदाणे आता देते, त्यांना शेंगदाण्याचं कूट करून. तर नेमकं तिथं पॅड पडला, तो खाली कसा पाडा. आणि एक चिमण्यांमध्ये असतं बरं का, जर माणसांचा हात लागलाच, माणसांचा हात लागला त्यांच्या पिल्लांना, तर ते काय करतात, मारून टाकतात चोचीने ते पिल्लांना. तर असं काहीतरी झालं बघ. तर काय मला लय वाईट वाटते, आत्ताच जस्ट आत्ताच झालं असं.
तर चला जाऊ द्या, आता मस्तपैकी लाडू बनवते, भाजी बनवायची. हिला प्रिशाला आवडते लाडू, शेंगदाण्याचे लाडू. तरी माझं लक्ष नाही का, तंदुरुस्त असले दोन पिल्ले आहेत आणि एक आणि ते पंख पण कसे असे वाकडे तिकडे करत असते. मला वाटलं पडलं का काय पंखावर, काय माहिती बाई. मला लय वाईट वाटलं खरंच. तरी व्हिडिओ काढलाय, तुम्हाला दाखवते कसं पडले. शेंगदाण्याच्या वासाने आले होते. शेंगदाणे त्यांना शेंगदाणे प्रचंड आवडत कबुतरांना. मी रोज काय ना काय आपलं सकाळ सकाळ उठल्या उठल्या ते तिथं माझ्याकडे लक्ष ठेवूनच असते, अरे मला कोण खायला टाकते का नाही आज. मी जाताना पण शाळेत जाताना ना प्रांजलला शाळेत सोडताना शिळ्या चपाती वगैरे असले ना, मी शाळेत जाताना तिथे ग्राउंड आहे, मी तिथं टाकते की कुत्रे खातील म्हणून फेकून देण्यापेक्षा. पण कधी कधी नाही लक्षात राहत, मग शक्यतो माझं शिळ्या चपात्या पडतच नाही, कारण फेकण्यात नाही एवढं मज्जा येत त्याच्यामुळं. तर चला मस्त आता शेंगदाणे भाजते आणि लाडू बनवते आणि प्रिशाला देते खायला लाडू.
काय काय
लय आनंद होतो लाडू म्हटल्यावर. तर चला
तुला बी लाडू आवडते दीदी? मला मला बी.
एकदा बघते अजून. इकडे येऊ नका, नका येऊ इकडं.
नाही मम्मा, मला बी. मम्मा ऐक, मला बी एक एक एक. काय झालं? एक.
नाही, काय नाही झालं, काय नाही झालं, व्यवस्थित आहे. ते पिल्लू साईड लावून आता एका कोपऱ्यात जाऊन बसले, असं झालं.
दाखव ना मम्मा.
काय काय म्हणजे किती हत्या होते, गाडी खाली जाते, कुठं काय होते, काय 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 किती पापा घडत आहेत, तरी त्यांना काही फरक नाही पडत.
मला
पण आपल्याकडून काय झालं किती वाईट वाटतं.
मला कसं पडलं.
तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता उद्याची न्यूज सांगा तुम्हाला काय होते काय नाही. ते चांगले पंख वगैरे यायला लागले त्यांना. तर चला लाडू बनवते, बाय बाय. दो-, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पोस्ट करा नाही, कारण प्रांजलची होते एक्झाम. म्हटलं एक्झाम आहे त्याच्यामुळे आपण स्टॉप घेतला होता पेपरसाठी, टाईमच नव्हता भेटत. ताईंकडे जायचे एक ते दोन, एक ते तीन, दोन तास तिथे थांबायचे, नंतर मग घरी यायचे, मग काम पडायचं तसंच. त्याच्यामुळं व्हिडिओ नाही काहीच नाही, आता काढत जाईल रेग्युलर. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.